एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
अमरावती एक ऐतिहासिक सुवर्ण क्षण अनुभवणार आहे. 23 ऑगस्टला शांततेचा उद्दिष्ट घेऊन लॉर्ड बुद्ध सर्किट मोटरसायकल आंतरराष्ट्रीय रॅलीचा अमरावती येथे आगमन होणार आहे. म्हणजे श्रीलंका, नेपाळ आणि भारताच्या सैन्यातील कर्नल या मोहिमेचे मार्गदर्शन करणार आहे. ही Lord Buddha circuit motorcycle rally global पॉलिटिक्समध्ये भारताची मजबूत बाजू मांडणार आहे. मोटरसायकल मोहिमेची सुरुवात नागपूर दीक्षाभूमी येथून करणार आहे ते गौतम बुद्धांच्या जन्मस्थानी नेपाळ लुंबिनी येथे समापन करणार आहे. भारत जगभरात या मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून शांततेचा संदेश पोचवत आहे. तीनही देशाचे तीनही सैन्य म्हणजे लष्कर, नौदल आणि वायुदल या तिन्ही दलांच्या अधिकाऱ्यांचा त्याच्यात समावेश असणार आहे. या ऐतिहासिक मोहिमेत अमरावतीचा सहभाग असावा असा दृष्टिकोन चंद्रकुमार जाजोदिया आणि राहुल पाटील यांचा होता. या आंतरराष्ट्रीय मोहिमेचा पाठपुरावा चंद्रकुमार जाजोदिया, अनिल राऊत आणि अनिल बोंडे यांच्याकडून करण्यात आला. 23 ऑगस्टला नागपूर दीक्षाभूमीवरून या मोहिमेची सुरुवात होणार आहे आणि 2 वाजेपर्यंत अमरावती येथे पंचवटीला पोहोचणार आहेत. त्यावेळी पंचवटी येथे त्यांचा जंगी स्वागत करण्यात येईल आणि 5 वाजता इरविन चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात येणार आहे. त्यानंतर राजकमल चौक येथे मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, ज्यात आमदार रवी राणा, सुलभाताई खोडके, खासदार बळवंत वानखडे, माजी आमदार नवनीत राणा हे देखील उपस्थित राहणार आहेत. यावेळी कार्यक्रमात सैनिकांचे गुळने तुलादान होणार आहे आणि ते गुळ गरजूंमध्ये वाटण्यात येणार आहे. यावेळी अनेक भटजींच्या हस्ते सैनिकांचे स्वागत आणि पूजा करण्यात येणार आहे. ही मोहीम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सागर दृष्टिकोन, ॲक्ट ईस्ट धोरण आणि बिमस्टेक विजनचा भाग आहे. अमरावतीकरांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून सैनिकांचे स्वागत करावे आणि या ऐतिहासिक सुवर्ण क्षणाचे साक्षीदार बनावे असं आवाहन करण्यात आलं आहे.
ट्राय नेशन म्हणजे तीन देश आणि तीन सेनादल यांच्या माध्यमातून हे मोटरसायकल एक्सपिडिशन आहे. हे तीन टप्प्यामध्ये आहे आणि या तीन टप्प्यामध्ये पहिला टप्पा हा नागपूर येथील दीक्षाभूमी येथून 23 तारखेला सुरू होतो आहे. त्याला हिरवी झेंडी दीक्षाभूमी येथील सर्व पदाधिकारी आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे दाखवतील. यामध्ये कर्नलच्या वरच्या दर्जाचे सर्व अधिकारी सामील झालेले आहेत. तिन्ही देशाचे सामील होणार आहेत.
इन सैनिकों के सम्मान में अपनी सलामी तो देवे ही और इस ऐतिहासिक क्षण के साक्षी बने. यह यात्रा नहीं है, यह पूरे विश्व को एक पैगाम है शांति का कि नेपाल, भारत और श्रीलंका की सेना एक है और हम शांतिप्रिय लोग हैं. चीन बार बार भारत को आंख दिखाता है और बताता है कि श्रीलंका हमारे पास है, नेपाल हमारे पास है, तो उनकी गलतफहमी भी दूर करना इस यात्रा का एक बड़ा उद्देश्य है.